नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मालपोहा. तर त्यासाठी लागणारे साहित्य: एक छोटी वाटी रवा, वेलची पूड, छोटी वाटी ओले खोबरे, छोटी वाटी मैदा, एक वाटी दूध, एक वाटी गहू पीठ, अर्धी वाटी साखर, तळण्यासाठी थोडं तूप. एक भांडं घ्या, त्यामध्ये अर्धी वाटी जास्त दूध ओतून घ्या. दूध ओतल्यानंतर त्यामध्ये साखर घालून घ्या. साखर मी सर्व नाही घालत आहे, थोडीशी ठेवून दिली आहे. जास्त गोड वाटलं तर नका टाकू. हा रवा आहे, छोटी वाटी आहे ती. आता मैदा टाकते मी, ती पण छोटी वाटीच आहे. हे गहू पीठ एक वाटी पूर्ण टाकून घेतली आहे. आता मिक्स करा ते थोडं थोडं, घट्ट सरस होणार आहे ते. जे मी आता ठेवलं होतं पाटी करून दूध ते ओतून टाक ओतते आहे त्याच्यात. आता परत मिक्स करून घ्या छान. साखर विरघळली पाहिजे त्याच्यात. त्यानंतर ओले खोबरे टाका, छोटी वाटी आहे. आता मी वेलची पावडर घालते. जी पाटी करून मी साखर ठेवली होती तीसुद्धा घातली आहे. परत एक वाटी मी दूध घेतलं आहे, पण ते सर्व नाही टाकत आहे, पहिलं पाव वाटीच टाकली आहे. जसं आपल्याला वाटेल तेवढंच घट्ट पातळ ठेवा. हे आता मी एवढं ठेवलं आहे. आता पंधरा ते वीस मिनटं हे झाकून ठेवणार आहे मी. पंधरा ते वीस मिनटानंतर आता उघडून बघा, थोडं घट्टसर झालं असेल, रवा छान फुलून आला असेल. जास्त घट्ट वाटलं तर थोडं दूध टाका, म्हणजे तव्यावरती टाकताना थोडं पातळ असू दे, एकदम पण नाही, फिरवताना इझी होईल असं. आता हे चव येण्यासाठी चिमूटभर मीठ टाकलं आहे. गॅसवरती तवा ठेवला आहे मी. तव्यात एक चमचा तूप घालून घ्या. तूप सर्व तव्याला फिरवून घ्या. त्याच्यात दोन चमचे जे मिश्रण तयार केलेले होते मालपोह्याचे ते टाका. पातळ जास्त करू नका, जास्त घट्टसुद्धा कर ठेवू नका, जाड. मग त्याच्यावरती झाकण ठेवा तव्यावरती. साधारण दोन एक ते दोन मिनटं झाकून ठेवा.
एक ते दोन मिनिटांनंतर झाकण काढा, मग ते फिरवा पलित्याने, थोडं दाबून घ्या, म्हणजे आतमध्ये ओलसर असेल तर ते पाणी शोषून घेईल तवा. दोन्ही साईडने चांगले भाजून घ्या आणि नंतर काढा. परत मी दुसरे टाकते आहे. परत एक चमचा मी तूप घातले आहे आणि आता मी एकदम छोटे छोटे असे चार करते आहे. तर हे झाले आपले मालपोहा तयार. चवीला खूप छान लागतात, कमी तेल तुपात आणि जास्त गोडसुद्धा नाही. करून बघा, खूप छान लागतात. धन्यवाद.